थांबला. हेच ते वृंदावन कन्स्ट्रक्शन, वृंदावन गार्डन. ही गुंठेवारीमध्ये येते. गुंठेवारीचा कायदा सांगतो पाचशे स्क्वेअर मीटरपेक्षा जास्त जागा देता येत नाही, पण गुंठेवारीच्या जागेवर हे अवाढव्य टावर, दोन अकरा मजली आणि हा मधला दहा मजली, पंधरा टक्के जागा ही शासनाची होती, शासनाला देणं गरजेचं होतं. तुम्ही बघू शकता त्या जागेवर मंदिर उभारण्यात आलेलं आहे. नागपूर सुधार प्रन्यास यांचा आणखी एक भ्रष्ट कारभार थांबला. नागपूर सुधार प्रन्यासची गुंठेवारीची ही जागा तुम्ही बघू शकता, यावर काय उभारण्यात आलेलं आहे आणि किती नियमांची मोडतोड झालेली आहे.